पहिले वंदन मानगडाला, ज्यानं राखलं रायगडाला. मित्रांनो, वीरगळाचे वाचन हे खालून वरती करत असतात. मित्रांनो, विंजाई देवीचे दर्शन घेऊन आता आपण आपले मार्गक्रमण गडाच्या वर जाण्यासाठी करूया. मित्रांनो, महाराजांच्या किल्ल्याच्या महादरवाजाचं जे वैशिष्ट्य आहे तेच वैशिष्ट्य मानगडाच्या महादरवाजालाही लागू होतं. कमळ आणि मासा कोरलेला आहे. शिवकाळातील धान्य कोठार. मित्रांनो, या कोठारामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास माणसं सहज सामावू शकतात. दोन पाण्याचे तला तलाव लागले आहेत. मित्रांनो, हा आहे मानगडवरील चोर दरवाजा. मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत किल्ले रायगडचा उपदुर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किल्ले मानगडच्या पायथ्याशी. किल्ले मानगडबद्दल असंही म्हटलं जातं की पहिले वंदन मानगडाला, ज्यानं राखलं रायगडाला. चला तर मग आजची मानगडची सफर सुरू करूयात. मित्रांनो, आपण सध्या आहोत मानगडच्या पायथ्याशी असलेल्या एकविरा देवीच्या मंदिरापाशी आणि या मंदिराबाहेर काही वीरगळ कोरलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, वीरगळ म्हणजे काय तर युद्धामध्ये हुतात्मा झालेल्या सैनिकांचं स्मारक म्हणजे वीरगळ. मित्रांनो, वीरगळावरती सैनिकाच्या युद्धातील मृत्यूपासून ते मोक्ष प्राप्तीपर्यंतचा प्रवास कोरलेला असतो. चला तुम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. मित्रांनो, वीरगळाचे वाचन हे खालून वरती करत असतात. हे इथे तुम्हाला दिसतंय दोन सैनिकामध्ये युद्ध होत आहे, पायदळ आणि घोडदळामध्ये. जेव्हा सैनिकाचा युद्धामध्ये मृत्यू होतो त्यानंतर तो स्वर्गामध्ये जातो. स्वर्गामधील दोन अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन जात आहेत आणि त्यानंतर तो जातो कैलासामध्ये. कैलासामध्ये त्याला शिवपूजा, ही पिंड दिसते महादेवाची, शिवपूजा करण्याची संधी मिळते आणि त्यानंतर मिळतो त्याला मोक्ष. मित्रांनो, वीरगळ बघून झाल्यानंतर मानगडाच्याच पायथ्याशी असलेले एक शिवमंदिर आहे, त्या शिवमंदिरात महादेवाचे दर्शन घेऊयात आणि नंतर आपल्या मानगडाच्या प्रवासाला सुरुवात करूयात. मित्रांनो, नंदीची मूर्ती बऱ्यापैकी ठीक आहे, पण महादेवाची पिंड पूर्णपणे भग्न अवस्थेत आहे.
मित्रांनो, महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण आपला प्रवास थेट सुरू करूयात मानगडावरती. मित्रांनो, मानगडावर जाण्यासाठी प्रॉपर पायरी पायरी मार्ग नाही आहे, अशी पायवाट आहे. त्या पायवाटेनेच मानगावर मानगडावरती जात आहे. मित्रांनो, raigad किल्ल्यावरून जिल्ह्याला नाव पडलं raigad आणि मानगडावरून तालुक्याला नाव पडलं माणगाव. मार्ग जरी स्पष्ट नसला तरी पण दुर्गवीर प्रतिष्ठानाने या दिशादर्शक पाट्या लावलेल्या आहेत, त्यामुळे बराच उपयोग होत आहे त्याचा. मित्रांनो, लिंगाणा जसा स्वराज्याची स्वराज्याचा कारागृह आहे, तसेच मानगड हा रायगडची चौकी म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, मानगड, सोनगड, भद्रगड, कोकण दिवा आणि लिंगाणा हे raigad किल्ल्याचे उपदुर्ग म्हणून ओळखले जातात, कारण महाराजांनी हे किल्ले रायगडच्या मार्गावरती देखरेख ठेवण्यासाठी बनवलेले होते. त्यामधीलच हा छत्रपती shivaji महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला मानगड किल्ला. ऊन भरपूर आहे, पण वाटेत झाडांची संख्या जास्त असल्यामुळं सावली आहे, त्यामुळे जास्त त्रास होत नाही. खडी चढाई असल्यामुळं दम मात्र लागतोय.
मित्रांनो, हे आहे विंजाई देवीचं मंदिर. चला आतमध्ये जाऊन देवीचे दर्शन घेऊयात आणि नंतर किल्ल्यावरती जाऊयात. मित्रांनो, विंजाई देवीचे दर्शन घेऊन आता आपण आपले मार्गक्रमण गडाच्या वर जाण्यासाठी करूयात. मित्रांनो, प्रत्येक गडाचं रक्षण व्हावं यासाठी एक गडदेवता असते. तसंच मानगडाची गडदेवता आहे देवी विंजाई देवी. कुठे कुठे कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. उन्हाळ्यामध्ये जास्त फरक नाही पडत मित्रांनो, पण पावसाळ्यामध्ये जेव्हा अशा कातळात कोरलेल्या छोट्या छोट्या खाचांवरती शेवाळ जमा होतं, त्यानंतर गड चढायला जरा धोक्याचा बनतो. मित्रांनो, आपण महादरवाजापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. हा बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्याच्या महादरवाजाचं जे वैशिष्ट्य आहे तेच या महादरवाजालाही लागू होतं. ते म्हणजे गडाच्या महादरवाजाचा आकार हा गोमुखी असणं.
मित्रांनो, महाराजांच्या किल्ल्याच्या महादरवाजाचं जे वैशिष्ट्य आहे तेच वैशिष्ट्य मानगडाच्या महादरवाजालाही लागू होतं. ते म्हणजे याचा आकार हा गोमुखी असणं. गोमुखी म्हणजे गाय जेव्हा पाठीमागं वळून बघते तेव्हा जिचा आकार तसा असतो तसाच आकार या दरवाजांचा असतो. हे बघा, समोरून जर बघायला गेलो तर गडाचा दरवाजा दिसणारच नाही, पण थोडंसं वरती गेलं आणि वळून बघितलं तर गडाचा दरवाजा सदृश्य व्हायला लागतो. आता सध्या दरवाजांचे अवशेष तर नाही आहेत. मानगडाच्या महादरवाजापाशी एक शिल्प ठेवलेलं आहे ज्यावरती कमळ आणि मासा कोरलेला आहे. मित्रांनो, कमळ हे लक्ष्मी दर्शक आहे तर मासा हा प्रभू श्री नारायण दर्शक आहे. हे शिल्प कदाचित महादरवाजाच्या वरती असावं, पण आता सध्या तो भाग खंडित झाला असल्या कारणानं याला इथं खाली ठेवलेला आहे. महादरवाजाच्या खालनं एक गडावरील पाणी खाली जाण्यासाठी एक वॉटर लाईन काढलेली दिसते मित्रांनो. आणि गडाचा दरवाजा जेव्हा लावतात तेव्हा त्याच्या मागे एक ओंडका टाकण्यासाठी एक छिद्र असतात मित्रांनो. हे बघा, हे दोन्ही साईडला छिद्र आहेत. हा ओंडका टाकला की गडाचा दरवाजा उघडणं शक्य होत नाही. खूप आतमध्येपर्यंत आहे मित्रांनो, दिसत पण नाही. चला, महादरवाजा बघून झाल्यानंतर आता आपण वरती जाऊयात. महादरवाजापासनं डाव्या साईडला वळलं की धान्य कोठार आणि पाण्याचे टाके लागतात मित्रांनो. हे बघा, हे आहे शिवकाळातील धान्य कोठार. मित्रांनो, या कोठारामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास माणसं सहज सामावू शकतात. आतमध्येच पाण्याचे टाके पण आहे. पाऊस काळामध्ये जेव्हा पर्यटक गडावरती येतात तर याचा आसरा म्हणून उपयोग होतो मित्रांनो. हे आहे पाण्याचे टाके. यामधील पाणी पिण्यासारखे तर नाही राहिले मित्रांनो, पूर्ण शेवाळयुक्त झालं आहे. मित्रांनो, महादरवाजाच्या डाव्या साईडला आहे धान्य कोठार आणि पाण्याचे टाके, तर महादरवाजाच्या उजव्या साईडला आहे हनुमान टाके. चला तर गडावर जाण्याआधी तेही बघून घेऊयात. मित्रांनो, हे आहे हनुमान टाके. हनुमान टाक्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे मित्रांनो, पण इथं सांब टाके म्हणून आहे, त्यामध्ये थोडंफार पाणी अजून शिल्लक आहे, पण ते पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही.
मित्रांनो, धान्य कोठार, पाणी टाकी, हनुमान टाकी आणि सांब टाकी बनवून बघून झाल्यानंतर आता आपण जाऊयात गडावरती. मित्रांनो, मानगडला कुंभे घाटाचा राखणदार म्हणूनही इतिहासामध्ये स्थान मिळालेले आहे. पुरंदरच्या ऐतिहासिक तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या स्वाधीन कराव्या लागलेल्या किल्ल्यामध्ये तेविसावा किल्ला हा mangad होता. मित्रांनो मित्रांनो आता आपण किल्ल्याच्या माथ्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत. जोत्यांचे अवशेष इथे आधी मंदिर असू शकते मित्रांनो, पण आता तरी कुठल्याच अवशेष तिथं शिल्लक दिसत नाहीत. मित्रांनो, मानगडवरील चोर दरवाजा आपला बघायचा राहिला आहे, तो आपण शेवटी बघूयात. राज्यसदर. मित्रांनो, ही आहे मानगडावरील राज्यसदर, ज्या ठिकाणी महाराजांचा दरबार लागत असावा. जोत्यांचे अवशेष. मित्रांनो, आता आपण करेक्ट मानगडच्या गडमाथ्यावर आलेलो आहोत आणि इथून पूर्ण गड सदृश आहे. मित्रांनो, गडाच्या माथ्यावरती आल्यावर पण दोन पाण्याचे तला तलाव लागले आहेत, पण यामध्ये पाणी नाही आहे. मित्रांनो, मानगडावरती एकूण बारा पाण्याचे तलाव आहेत. ढालकाठी बुरुज, ढालकाठी बुरुज याचा काय उपयोग असावा मित्रांनो? वाव.
मित्रांनो, मानगडावरून तालुक्याला मानगाव हे नाव देण्यात आलं. तो मानगाव तालुका बघा गडाच्या पश्चिम हा बघा, हे आहे मानगाव शहर आणि याच दिशेला आहे अरबी समुद्र. मित्रांनो, ही जी वाट आली आहे ही येते निजामपूरकडनं आणि आपण गडावर चढायला सुरुवात केली ती वाट याच ठिकाणापासून. मित्रांनो, ढालकाठी बुरुजापाशी पुरातत्व विभागाकडून या तटबंदीच्या पुनरुभारणीचं काम चालू आहे. मित्रांनो, आपला मानगड फिरून झाला आहे, पण शेवटी आपलं मानगडावरील चोर दरवाजा बघायचा राहिला आहे, तेवढा बघूयात आणि मग नंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात करूयात. मित्रांनो, गडावरती पण एक शिवमंदिर आहे. चला तर महादेवाचे दर्शन घेतल्याशिवाय तर आपण पुढे मार्गक्रमण करू शकत नाहीत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण ज्या मार्गाने वरती आलतो पुन्हा त्याच मार्गावरती आपण आता आलेलो आहोत. समोर जो त्यांचे अवशेष लागले होते सुरुवातीला तेच आहेत. चला आता चोर दरवाजा बघूयात. मित्रांनो, स्वराज्यामध्ये जवळपास साडेतीनशे किल्ले होते. त्यातील एकशे अकरा किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधले होते. त्यामध्येच मानगडचा सुद्धा समावेश होतो, जो की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधला होता. आणि बाकीचे जे किल्ले होते ते शिवाजी महाराजांनी लढाईमध्ये जिंकून घेतले होते. मित्रांनो, आता आपण मानगडवरील चोर दरवाजाकडे चाललो आहोत. मित्रांनो, महाराजांच्या किल्ल्यामधील महादरवाजाचं जे गोमुखी वैशिष्ट्य आहे, तसेच महाराजांच्या जवळजवळ सर्व किल्ल्यांचं एक वैशिष्ट्य दुसरं आहे, ते म्हणजे किल्ल्याला चोर दरवाजा आहे असा गुप्त दरवाजा असं नाव दिलेलं आहे. मित्रांनो, मित्रांनो, चोर दरवाजा बघून झाल्यानंतर मानगडचा प्रवास इथेच संपतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. जय शिवशंभू.